Maharashtra land revenue act आणि लँड ॲक्विजिशन हे महानगरपालिकेला लागूच नाहीये अशा पद्धतीचं विधान काही बेजबाबदार अधिकारी करतायत. राष्ट्र म्हणजे कोण? लोक. तेच दुःखी असतील तर पंतप्रधान काय तिकडे केळी विकायची आहे? तसंही पंतप्रधान काही करू शकत नाहीत, अशीच अवस्था आहे.
हे कशा संदर्भात?
महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू ऍक्ट जो आहे तो ऍक्ट छत्रपती संभाजीनगरची महापालिका पाळत नाहीये अशा पद्धतीच्या तक्रारी आलेल्या आहेत. एक सामाजिक उत्तरदायित्व म्हणून, देशाचा एक घटक म्हणून या संदर्भात मी एक मालमत्ताधारक असताना काय केलंय हे सांगणं गरजेचं होतं म्हणून पत्रकार परिषद. महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू ऍक्ट आणि लँड ॲक्विजिशन हे महानगरपालिकेला लागूच नाहीये अशा पद्धतीचं विधान काही बेजबाबदार अधिकारी करतायत. आता हे लागू असल्याचं एक उदाहरण मी तुम्हाला इथे आज दाखवलंय. सगळ्या पत्रकारांना मी ती कॉपी दिलेली आहे. माझ्या स्वतःच्या मालमत्तेमध्ये ज्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की ही खाजगी मालमत्ता आहे, त्यावेळेला त्यांनी मला एक रिलिंक्विश डीड करण्याचं विनंती केली, ज्याच्यामध्ये टी डी आर किंवा कायद्याने जी काही भरपाई मला मिळायला हवी ती भरपाई देण्याच्या संदर्भातली तरतूद आहे. आणि त्याच्यामध्ये आपण बघू शकता की स्वतः टाउन प्लॅनरांची सही आहे. हे रजिस्टर्ड डॉक्युमेंट म्हणजेच काय, तर खाजगी जमिनी जिथे जिथे असतील त्या सगळ्या खाजगी जमिनींमध्ये अशा पद्धतीचं डीड व्हायला हवं आणि जर झालं तरच ते योग्य आहे. जर नाही झालं तर शासन बेकायदेशीररित्या ते खाजगी प्रॉपर्टीजमध्ये घुसतंय असा त्याचा अर्थ होतो. जर तसं होतंय तर मग खाजगी लोकांनी सरळ पोलीस स्टेशन गाठलं पाहिजे, तक्रार दिली पाहिजे. पोलिसांनी नाही तक्रार घेतली तर कोर्टात गेले पाहिजे की साहेब माझ्या जमिनीमध्ये शासन घुसलंय. आणि म्हणून मग काय होणार आहे तर या कायद्याची अंमलबजावणी होईल. आणि या प्रोसेसमधून मी गेलोय स्वतः, कारण मला पण ते तसंच करत होते. मी सरळ पोलीस ठाण्यात गेलो आणि म्हटलं म्युनिसिपल कमिशनर आणि पोलीस आयुक्तावर गुन्हा दाखल करा, कारण का त्यांनी M L R act follow केलेला नाही. म्हणून मग तो डीड झाला आणि ते डीड झाल्यामुळे आज मला त्याच्यातनं भरपाई मिळण्याचे मार्ग मोकळे झालेले आहेत. म्हणून तशा पद्धतीचंच करायला हवं. ते जर केलेलं नसेल तर ते करावं. हे राष्ट्रहिताचं आहे. राष्ट्र म्हणजे कोण? लोक. तेच दुःखी असतील तर पंतप्रधान काय तिकडे केळी विकायची आहे? तसंही पंतप्रधान काही करू शकत नाहीत, अशीच अवस्था आहे. जर लाल किल्ल्यावरती भाषण देत असताना समोर बॉम्ब फुटतायत तर तो पण तर मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून त्याही दृष्टिकोनातून खरं म्हणजे सरकारी तिजोरी कशी भरावी आणि कित्येक लोक जे सरकारच्या जमिनीवरती बसलेत भाडेतत्वावर पण भाडं भरत नाहीत, त्या अनुषंगाचं एक हायकोर्टची जी पिटिशन आम्ही केली होती, ज्यामध्ये ऑर्डरही झाली होती आणि सरकारला नोटीसही निघाली होती की सगळं वरदान घेऊन या. त्याच्यामध्ये परवा सरकारने सांगितलं की होय घडलंय, आम्ही ते सगळं जी काही माहिती आहे ती घेऊन येतो, आम्हाला थोडासा वेळ द्या. म्हणजे ही प्रोसेस सुरू झालेली आहे की सरकारी जमिनीवरती जे लोक बसलेत भाडं देत नाहीत त्यांच्याकडनं भाडं घ्यायचं. ते भाडं आलं तरच आपल्याला चार पैसे येतील, चार पैसे आपल्याला सरकारला आले तर आता हे डीड केलंय आपण. आता हे डीड जरी केलं असलं तरी देणार आहेत का? हे आहेत का यांच्याकडे काही? यांच्याकडे काही नाहीये. हे नगरचा रोडही बांधू शकत नाही म्हणून हायकोर्ट दररोज यांना झापतंय. काय म्हणतात त्याला, छत्रपती संभाजीनगर ते अहिल्या अहिल्यानगर, हीच तर परिस्थिती आहे. म्हणून पैसे आणण्याचंही काम आता आपल्यालाच करावं लागणार आहे. हे काम आपण करतोय, का करतोय? कारण आपण या देशाचे एक घटक आहोत हो. आपण एकमेकाला मदत नाही करणार, हा देश नाही वाचवणार तर काय हे लोक वाचवणार आहेत? यांना नाही जमत आहे. मग हे पुढारी असो का अधिकारी असो, गोंधळ उडाला सगळा.
आपली प्रमुख मागणी काय आहे?
या महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोडचं अंमलबजावणी व्हायला पाहिजे, लँड ॲक्विजिशन ऍक्टची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. ही जमीन अतिक्रमण आहे किंवा नाही आहे हे महसूल खातं सांगू शकतं, महानगरपालिका किंवा पोलीस नाही सांगू शकत. आणि हे जर उलटं घुसले तर ह्यांच्यात उलटं घुसायची सुद्धा कायदेशीर कायदेशीर तरतूद आहे. ट्रेसपासिंग, बिना परवानगी आपल्या प्रॉपर्टीमध्ये कोणी घुसायला लागलं तर ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल होतो. नाही केला पोलिसांनी, कोर्टात जा, दाखवा महसूल खात्याचं डॉक्युमेंट. हे बघा माझ्याकडे सातबारा आहे, हे बघा माझ्याकडे सेल डीड आहे, तरी पण घुसलेत. माझ्याकडून कुठलंही डीड करून घेतलं नाही, हर्षवर्धन कडून मात्र मात्र करून घेतलं. कोण आहे हर्षवर्धन? हर्षवर्धन काय डोनाल्ड ट्रम्पचा कोणी आहे की त्याचं तुम्ही डीड करून देताय? मग आमचं का करत नाही? असं तुम्ही भांडलं पाहिजे. हे मीच तुम्हाला सांगतोय. का? कारण की मी भारत मातेचा पुत्र आहे आणि आपण सगळेजण भारत मातेचे पुत्र आहोत. उद्या जाऊन निवडणुकांमध्ये तुम्ही माझ्या विरोधात मतदान केलं, मला काय पडले? मला त्याची काही पडलेली नाहीये. आणि करतातच लोक, हिंदू मुसलमान हे होतच, जातीयवाद होतोच, हेच तर दुःख नाही या देशाचं. पण आज ज्याला मुसलमानांची घरं तुटतायत, हिंदूंची घरं तुटतायत, त्याला एम I am वाले, काँग्रेसवाले, बीजेपी वाले हे आहेत कुठे? हे बेपत्ता आहेत. पण तरी देखील हर्षवर्धन आहे. का? कारण का तो भारत मातेचा पुत्र आहे म्हणून तो करतोय. मला माहिती आहे पुढेही काय होणार आहे, माझं काही फार राजकीय भवितव्य चांगलं नाहीये, पण तरी सुद्धा मला करावंच लागेल. का? कारण तो धर्म आहे माझा, मी तो करणारच.